आटपाडी तालुक्यात वैभव पाटील यांचे जंगी स्वागत करीत त्यांचा विजय पक्का असल्याचा दावा देत आहे. खानापूर आटपाडी विसापूर सर्कलचे विधानसभेचे महाविकास आघाडीचे शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार वैभव सदाशिवराव पाटील यांनी गेले दोन दिवस आटपाडी तालुक्यात गावनिहाय दौरा सुरू केला. यावेळी वैभव पाटलांना लोक डोक्यावर घेऊन गावच्या वेशीतून गाजत वाजत स्वागत करत आहेत. तळेवाडी, पात्रेवाडी, माळेवाडी, शेटफळे येथे ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहाने दादांचे स्वागत केले. ही परिवर्तनाची लाट असल्याचे जाणवत आहे. दरम्यान दादांची तुतारी आटपाडी तालुक्यात घुमणारच असा नारा दिला जात आहे. यावेळी तळेवाडीचे माजी सरपंच शरद म्हारगुडे यंदा वैभवदादांना आम्ही खांद्यावर नक्कीच घेणार आहे. कुणी कितीही लावावी ताकद तरी सर्वसामान्य जनता ही वैभवदादांच्या पाठीमागे ठामपणे आहे, असा विश्वास ग्रामस्थांकडून व्यक्त केला जात आहे. आटपाडी तालुक्यातील जनतेला दीड आमदारांच्या माध्यमातून काम करावे लागते. अर्धे आमदार आटपाडी तालुक्यात कामकाज पाहतोय तर एक आमदार राहिलेल्या मतदारसंघात असतो. थेट जनसंपर्क करून लोकांना विधायक काम करता येत नाही. नंदीला नमस्कार केल्याशिवाय शंकर पावत नाही ही वस्तुस्थिती आहे. ही पद्धत मोडून काढण्यासाठी वैभव पाटील मैदानात आहेत. आमदार किती स्वस्त आणि मस्त असतो हे आटपाडीकरांना दाखवून देणार. विरोधक विश्वासक गोष्टीबद्दल बोलत नाहीत. मी विकासासाठी मत मागतोय. मी आटपाडी तालुक्याचा स्वाभिमान जपण्यासाठी मत मागतोय. कुणाला थांबवण्यासाठी नाही तर कुणाची जिरवण्यासाठी नाही. भविष्याचा वेध घेऊन मला परिसरातील विद्यार्थ्यांना अद्ययावत व दर्जेदार शिक्षण मिळवून देण्यासाठी शैक्षणिक संकुलाची निर्मिती करून रोजगार निर्मिती व्हावी यासाठी मी सदैव प्रयत्नशील राहणार आहे, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. बाळेवाडी येथे नजीकच्या काळात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावे शैक्षणिक संकुलाची निर्मिती करून बाळेवाडीबरोबर आटपाडीचे नाव महाराष्ट्रात पोचवून दाखवतो. फक्त आपण साथ द्या, मी जिंकण्यासाठीच लढतोय. कारण आटपाडी तालुक्याचे राजकारण मराठी चित्रपटसृष्टीतील निळू फुलेंच्या राजकारणासारखे सुरू आहे. सोबत आला तर नाहीतर त्रास देऊन दहशत माजवून द्वेषाचे राजकारण करत आहेत. ज्यांनी संस्था बंद पाडल्या त्यावर कोणी बोलत नाही. उलट माझ्या संस्थेवर व कर्मचारी यांच्यावर टीका टिप्पणी करतात. स्वतःची निष्क्रियता लपवण्यासाठी विरोधक आमच्यावर टीका करत आहेत, परंतु लोक हुशार आहेत. त्यांना त्यांची जागा मतदानातून नक्कीच दाखवून देतील. आम्ही मतदारसंघाच्या चौफेर विकासासाठी कटिबद्ध आहोत, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे. शेतीपूरक व्यवसाय अधिकाधिक प्रमाणात उभारून शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहणार आहे. आपलं बहुमूल्य मत देऊन मला आशीर्वादित करावे असे आवाहन यावेळी त्यांनी केले. Agrani News vita.